नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
सोलापूर लोकसभेसाठी महायुतीने आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये महायुतीच्या घटक पक्षामध्ये नाराजी नाट्य आणि धुसफूस दिसून येत आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी देखील महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्याबाबत आपली खदखद व्यक्त केली आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीमध्ये घटक पक्ष असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी विश्वासात घेतले यांच्याकडून विश्वासात घेतले जात नसल्याचे सांगत लवकरच जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर शहर व तालुक्याची बैठक लावून वेगळी भूमिका घेऊ असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी दिला आहे. अशी माहिती कॉलवरून त्यांनी Solapur Viral न्यूज चॅनलशी बोलताना दिली आहे. तसेच आज महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे पंढरपूर दौऱ्यावर असून राष्ट्रवादी कार्यकर्त्याची भेट घेऊन मनधरणी करणार का याकडे आता समस्त पंढरपूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे. अन्यथा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांच्या नाराजीचा फटका महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना बसण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.